तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषिमित्र विशाल तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जी माहिती घेणार आहोत तर ती म्हणजे जे बायोस्टॅट कंपनीचं रोको हे बुरशीनाशक येतं, तर या संदर्भात एक सविस्तर माहिती घेण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सांगायचं म्हणजे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल येथे सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ देखील इतर शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करण्याचे ते प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जी माहिती घेणार आहोत तर ती म्हणजे जे रोको या बुरशीनाशकामध्ये आपल्याला कोणता घटक पाहायला मिळतो, त्याच्यासोबतच आपल्याला रोको या बुरशीनाशकाची किंमत किती पाहायला मिळणार आहे, त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपण कोणकोणत्या पिकांवरती याची फवारणी घेऊ शकतो मित्रांनो, त्याच्यासोबतच आपल्याला कोणकोणत्या बुरशीनाशकावरती याचा 100% रिझल्ट पाहायला मिळणार आहे, तर या संदर्भात एक सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपण रोको या बुरशीनाशकामध्ये कोणता घटक पाहायला मिळतो जेणेकरून तुम्हाला तोच घटक असलेला तुम्ही कोणत्याही कंपनीचं इतर प्रोडक्ट तिथे वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला रोको या बुरशीनाशकामध्ये thiophanate methyl 70% WP म्हणजे पावडर फॉर्म्युलेशनमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि जे रोको हे जे ब्रँड नेम आहे तर ते बायोस्टॅट लिमिटेड या कंपनीचं आपल्याला पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, हे जे रोको हे जे बुरशीनाशक आहे तर ते आपल्याला सिस्टमॅटिक बुरशीनाशक असल्याचं पाहायला मिळतं. सिस्टमॅटिक म्हणजे पूर्णपणे आंतरप्रवाही वाहणारे बुरशीनाशक आपण याला म्हणू शकतो. मित्रांनो, हे ब्रॉड स्पेक्ट्रम बुरशीनाशक आहे. ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशींवरती याचा आपल्याला 100% तिथे रिझल्ट पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कोणत्या पिकांवरती याची फवारणी घेऊ शकतो तर त्याच्यामध्ये आपण कापूस, मिरची, वांगा, भेंडी किंवा इतर भाजीपालावर्गीय कोणतं पण पीक असू द्या आणि तसेच आपला गहू असेल त्याच्यासोबत आपला जे <clears throat> वेगवेगळ्या प्रकारचे फळवर्गीय पिकं असतात, जसं आपलं डाळिंब असेल, द्राक्ष असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फळवर्गीय पिकांवरती देखील आपण याची फवारणी घेऊ शकतो. म्हणजे जवळपास सर्वच पिकांवरती आपण याची फवारणी घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, तसंच आपण याची बीज प्रक्रियेसाठी देखील वापर करू शकतो. बीज प्रक्रियेसाठी आपल्याला याचं प्रति 1 किलो बियाण्यासाठी 3 ग्रॅम जे रोको बुरशीनाशकाचा तिथे वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, हे झालं पिकं. त्याच्यासोबत आपण याचा कोणकोणत्या बुरशींवरती 100% रिझल्ट पाहायला मिळू शकतो. बुरशीजन्य रोगांवरती जर विचार केला तर आपल्याला सर्वप्रथम म्हणजे लीफ स्पॉट असतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मुळकूज ज्याला आपण रॉट म्हणतो किंवा अँथ्रॅक्नोज ज्याला आपण करपा म्हणतो किंवा पावडर मिल्ड्यू किंवा जे आपलं ॲपल किंवा ते सफरचंदावरती स्कॅब नावाचं एक बुरशीमुळं रोग आपल्याला पाहायला मिळतो, त्याच्यावरती 100% रिझल्ट पाहायला मिळेल. आणि त्याच्यासोबतच फ्युझेरियम विल्ट, आपण ज्याला मर रोग म्हणतो, तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रोगांवरती 100% आपल्याला याचा रिझल्ट पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर प्रति 200 लिटर पाण्यासाठी म्हणजे प्रति एकरासाठी 300 ग्रॅम रोको हे बुरशीनाशकाचं प्रमाण तिथं वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण याच्या किमतीचा जर विचार केला तर 250 ग्रॅमची किंमत आपल्याला 300 ते 350 रुपयाच्या आसपास पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल येथे सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.